आगामी गणेशोत्सवाच्या तयारीसाठी पनवेल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विसर्जन मार्ग आणि घाटांची संयुक्त पाहणी करण्यात आली. कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुनिश्चित करण्यासाठी पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी पनवेल महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, अग्निशमन विभाग आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांसोबत हा पाहणी दौरा केला. या दौऱ्यात वडाळे तलाव, उरण नाका कोळीवाडा, सेक्टर 5 करंजाडे आणि गाडी नदी तक्का येथील विसर्जन घाटांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून सुरू असलेल्या कामांचा आढावा घेण्यात आला. तसेच आवश्यक त्या सूचनाही देण्यात आल्या. तसेच या संयुक्त पाहणी दौऱ्यात लाईनाळी, शिवाजी रोड, आदर्श चौक, विरूपाक्ष मंदिर परिसर, कर्मवीर चौक, कर्नाळा भाजी मार्केट सर्कल आणि टपाल नाका यासारख्या प्रमुख विसर्जन मार्गांचीही तपासणी करण्यात आली. रस्त्यांवरील खड्डे आणि विद्युत केबल्सच्या समस्येबाबत संबंधित विभागांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या पाहणी दौऱ्यात सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्यासह पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पनवेल महानगरपालिकेचे उपअभियंता सुधीर साळुंके, किरण पाटील, रोशन माळी, अग्निशमन विभागाचे उपअग्निशमन अधिकारी फतेसिंग गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता उमेश मासाळ, महावितरणचे सहाय्यक अभियंता विजय मिश्रा उपस्थित होते.